तुम्ही परवा तुम्हाला फटकेबाजी करताना बघितलं मी एका मैदानावरती क्रिकेटची बॅट घेऊन. म्हणजे जेवढी फटकेबाजी तुम्ही ती मैदानात केली तेवढी स्टेजवर नाही केली. त्याच कदाचित हिरिरीने तुम्ही आजही फटकेबाजी कराल अशी आज चर्चेच्या सुरुवातीला अपेक्षा व्यक्त करतो. काय सध्या सरकारचं सुरू आहे? तुम्ही सरकारचे एक महत्त्वाचे घटक आहात. वारंवार वेगवेगळ्या बातम्या कॉर्डिनेशनबाबत येतात किंवा सरकार अजूनही तीन महिन्यानंतर म्हणावं तसं वेग पकडत नाही आहे.
खरं सांगायचं झालं तर सरकारने वेग निश्चितपणाने पकडलेला आहे. दोनशे सदोतीस जागांच्या वरती यश Maharashtra च्या निर्मितीच्या नंतर पहिल्यांदाच एका पक्षाला किंवा आघाडी किंवा युतीला त्या ठिकाणी मिळालेला आहे. अशा वेळेला स्थिरता यायला थोडासा उशीर झाला याबद्दल मी नाकारत नाही, परंतु देवेंद्रंच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेला सरकार प्रस्थापित झालं त्याला स्थिरतेच्या दृष्टिकोनातून वाटचाल निश्चितपणाने सुरू झालीच. उलट आता आमची जबाबदारी अधिक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे, कारण ज्यावेळेला लॉंग इनिंग असते, ट्वेंटी ट्वेंटी वेगळं आहे, ज्यावेळेला पाच दिवसाची कसोटी सामना असतो त्यावेळेला मग बॅट्समन जे काय असतात ते स्थिरवाईपर्यंत थोडासा वेळ घेत असतात. आणि आम्हाला विश्वास आहे की पाच दिवस आमची कसोटी मॅच आहे पाच वर्षाची, ती इतक्या पद्धतीने राहील की काही इनिंग्स डिफीट असं म्हणतो आपण, इनिंग्स डिफीट क्रिकेटच्या परिभाषेमध्ये डावाने पराभव, तर त्या कारणाच्या दृष्टिकोनातून वाटचाल असल्यामुळे संबंध स्टेडी चालू आहे.
डावाने पराभव. हां.